नमस्कार. नंदिनीची तब्येत खूपच क्रिटिकल असते आणि नंदिनीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं असतं. तेव्हा जीवा खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला पार्थ जीवाला बोलतो, बघितलं जीवा, शेवटी काय झालं? जीवा, तुला कितीतरी वेळा समजावण्याचा मी प्रयत्न केला, जीवा असं वागू नकोस, पण नाही, तू मात्र ऐकतच नाहीस. जीवा, तू स्वतःच तेच खरं केलंस आणि बघितलंस तुझ्यामुळे नंदिनीचं काय झालं. जीवा, त्या तुला फोन करत होत्या पण तू त्या फोनकडे दुर्लक्ष केलंस. नंदिनी आज मरणाच्या दाराशी आहेत फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. आणि काव्या, तुम्ही काय म्हणालात? तुम्ही म्हणालात की तू इथून निघून जा. काव्या, तुम्हाला असं म्हणताना काहीच वाटलं नाही? जी नंदिनीताई तुमच्यासाठी काहीही करायला तयार होते, जी नंदिनीताई तुमच्यासाठी रम्याशी भांडायला तयार होते, ज्या नंदिनीताईचं तुमच्यावरती अगदी भरभरून प्रेम आहे, त्या नंदिनीला तुम्ही जायला सांगितलं तुमच्या आयुष्यातून. बघा, त्या कायमच्या निघून चालल्यात. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने हंबरडाच फोडते. ती मोठमोठ्याने रडायला लागते आणि म्हणते, ताई ताई तू असं नाही करू शकत, तू तुझ्या काव्याला सोडून जाऊच शकत नाहीस. ताई ताई प्लीज उठ ना ग ताई, उठ ना. काव्या बाहेरून हाका मारत असते. त्यावेळेला रम्या काव्याजवळ जाते आणि काव्याला म्हणते, काव्या काय चाललंय तुझं? अगं तू का रडतेस? नको ना रडूस तू. खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय काव्या. काव्या, नंदिनीच्या वागण्याला तू चुकीचं नाहीस आणि पार्थ तू का तिला चुकीचं बोलतोयस? पार्थ, तिने काय चुकीचं केलंय मला तरी सांग. त्यावेळेला पार्थ बोलतो, सॉरी रम्या, तुला उत्तर द्यावं यासाठी मी बांधील नाही आहे. आणि काव्या, आता रडून काहीच उपयोग नाही. माणसाने नेहमी करण्याआधी विचार करायचा, आपण बरोबर करतोय की नाही. पण तुम्ही केलात? तुम्ही मात्र अजिबात विचार केला नाही. तुम्ही काय केलं? स्वतःचं तेच खरं केलं आणि शेवटी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलात. पण आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. आता खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलावंसच वाटत नाही. काव्या, आज नंदिनीची जी काही अवस्था आहे ना ती मा तुमच्यामुळे आहे. तेव्हा काव्या बोलते, नाही नाही पार्थ, मला असं ब्लेम करू नका. तेव्हा मालिनी बोलते, का तुम्ही दोघं जण तिला घालून पाडून बोलला, तिच्या मनाचा तरी विचार केला? अरे आज ती पोर मरणाच्या दाराशी आहे फक्त तुमच्यामुळे, आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. काव्या, जीवा, जर का नंदिनीला काही झालं तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. हे ऐकून मात्र काव्या आणि जीवा खूपच घाबरतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नाही, ते खूपच गप्प असतात. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, अगं नंदिनीला कुणी एवढ्या रात्री तिथे थांबायला सांगितलं होतं का? मुळात नंदिनीची चूक आहे आणि तसंही काव्या तिने तुझ्यावरती हात उचललेला, त्यामुळे तिच्या जीवाशी जे काही झालंय ना ते योग्य आहे. तू अजिबात काळजी करू नकोस. काव्या नंदिनीच्या बाबतीत जे काही घडलं त्यासाठी जबाबदार ती आहे. तेव्हा मात्र काव्या सटासट रम्याच्या थोबाडीत मारते आणि रम्याला बोलते, रम्या पुरे, माझ्या नंदिनीताई बाबतीत एवढं घाणेरडं बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? मुळात तू माझ्या नंदिनीताई बाबतीत असा विचारच कसा काय केलास? रम्या, सकाळी मी तुझं शांतपणे ऐकून घेतलं म्हणजे प्रत्येक वेळेला तू तुझ्या माझ्या नंदिनीताईच्या बाबतीत घालून पाडून बोलशील आणि मी शांतपणे ऐकून घेईल. माझी नंदिनीताई कशी आहे आणि कशी नाही हे फक्त आणि फक्त मला माहिती आहे. आज मी तिच्याशी खूप चुकीचं वागले, खरं तर असं वागायला नकोच होतं, पण खरं सांगायचं तर याला सुद्धा जबाबदार तू, कारण तू फक्त येऊन माझं मन अगदी विचलित केलंस, माझ्या मनात नाही नाही ते भरवलंस. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, रम्या तू तू काव्याच्या मनात नंदिनीबद्दल विष घालवलंस, तुला काहीच कसं वाटलं नाही? मुळात तुझी हिंमतच कशी झाली नंदिनीबद्दल विष घालवण्याची? तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, जाऊ देत ना पार्थ, तिने जरी विष घालवलं असलं तरी सुद्धा मी तरी नीट वागायला पाहिजे होतं ना, पण मी मात्र नीट वागलेच नाही. मी जे काही वागले ते चुकीचं वागले आणि त्यासाठी मी माफ करणार नाही. आता माझ्या ताईच्या बाबतीत जे काही घडलंय त्यासाठी मी सर्वस्वी जबाबदार आहे. तेव्हा जीवा बोलतो, दादा माझं चुकलं, नंदिनीशी असं वागून काय भेटलं मला? खरं तर नंदिनीशी असं वागायला नकोच होतं मी. दादा खरंच माझी चुकी झाली आणि असं वागून मी खूपच मोठी चूक केली. दादा मला माफ करा, खरंच माफ कर. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नाही जीवा, तू माझी माफी मागायची गरज नाही. माफीत जर का मागायची असेल ना तर नंदिनीची माग, त्या तुला माफ करतील की नाही, पण खरं सांगू का, त्या मोठ्या मनाने तुला माफ करतील. जीवा तुझं चुकतंय पण तुला मात्र ते कळतच नाही. जीवा खरं सांगायचं तर सगळ्या गोष्टींचा नीट विचार कर जीवा, आणि नंतर मग सगळ्या संकटांना सामोरं जा. तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरलेला असतो आणि जीवाला काय करावं तेच कळत नसतं. शेवटी जीवा मोठमोठ्याने रडायला लागतो. त्यावेळेला मालिनी जीवाच्या जवळ जाते आणि जीवाला बोलते, जीवा घाबरण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, नंदिनीचा स्वीकार कर. ती बिचारी तुझ्यासाठी काहीही करायला तयार असते, पण तू मात्र तिला घालून पाडून बोलत असतोस. त्यापेक्षा जर का तू तिचा स्वीकार केलास, तिच्या बाजूने उभा राहिलास तर मला आनंदच होईल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई सॉरी, पण नंदिनीला यापुढे मी घालून पाडून बोलणार.
त्या
त्यावेळेला मात्र लगेच मोठ्याने काव्या बोलते, काकू माझं सुद्धा चुकलं, पण खरोखर ताई मला माफ करेल? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या तुमच्या चुकीची जाणीव झाली आहे ना, मग तुम्ही काळजी करू नका, नंदिनी तुम्हाला नक्कीच माफ करतील. आणि खरं सांगायचं तर आता नंदिनीवरती हल्ला कुणी केला हे शोधून काढलं पाहिजे, आणि जोपर्यंत हे शोधून काढत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच जीवा चिडलेला असतो आणि जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता नंदिनीवरती ज्याने कुणी हल्ला केलाय त्याला तर मी सोडत नसतोच, त्याची तर लायकी मी त्याला दाखवतोच. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता माझ्या तू मनातून सगळं काही संपलं, सगळं काही विसरायला झालंय माझ्या मनातून. आणि खरं सांगायचं तर मी आता कोणाचाही विचार करणार नाही म्हणजे नाही. ज्या कुणी माझ्या नंदिनीला हा त्रास दिलाय त्याला याचं उत्तर द्यावंच लागेल. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, तुम्ही सगळ्यांनी जरा आता शांत राहा, उगाचच कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचू नका, कारण कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचणं आपल्याला परवडणारं नाही आहे. आधी नंदिनीचा जीव वाचू दे, मग आपण नंतर काही ते बघू. पण आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं, कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र लगेच पार्थ बोलतो, जीवा तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, पण खरं सांगायचं तर जीवा एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा नंदिनीला ज्या कोणी त्रास दिला असेल त्याला मात्र मी सोडणार नाही. तेव्हा जीवा बोलतो, दादा तूच नाही तर मी सुद्धा, आणि मी एकेकाला त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, पुरे, आता तर मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. जो कोणी आहे तो माझ्या विरोधातच बोलतोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवा आणि काव्याला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.